HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे. तो अगर हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और गाँव में बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ.
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
सर हिंदी तुम्ही काय म्हणता? सर हिंदी तुम्ही काय म्हणता? सर हिंदी तुम्ही काय म्हणता? मग बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात?
साहेब, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काका देखील आपल्याला भेटलेले आहेत.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारामध्ये दोन होते, बंडू काका अद्वैर मालेगावला.
कुठे? आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्हीच त्यांना
मला नाही भेटत.
मैं ना भूलूंगा इन रस्मों को, इन कस्मों को, इन रिश्ते नातों को. मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगा.
बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्ही त्यांना सक्रिय होण्याचे सांगितले.
तो तुम्हाला भेट हा मला
आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं दाखवलं.
हा त्यांचे चिरंजीव मला आता
कहना ही क्या ये नैन एक अनजान से जो मिले, चलने लगे मोहब्बत के जैसे ये सिलसिले.
त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे
उमेदवारीबद्दल बोलतोय.
त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला.
कोणत्या पक्षात आहेत आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का?
दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
मला माहिती नाही. ते शिवसेनेत आहेत का आणि असले ते कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत?
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषद घेऊन, आपले फोटो देखील त्यांनी सांगितले होते, मी उबाठामध्ये होतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते ही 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 जी पत्रकार परिषद त्यांनी बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही. नंबर 1, हे बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते, अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलोय आणि मी इच्छुक आहे.
त्यांचं म्हणणं आम्हाला बोलवण्यात आलं तुमच्यातर्फे.
अजिबात नाही.
आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून ह्या सगळ्या वरिष्ठ मंडळींनी, वसंत गीते या सगळ्या मंडळींनी वरिष्ठांपर्यंत तो विषय ठेवला आणि निलेश लंके साहेबांनी त्या ठिकाणी विषय ठेवल्यानंतर तातडीने आम्हाला त्या ठिकाणी बोलावणा केला. आदरणीय संजयजी राऊत साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली, चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्याचं त्यांना त्या ठिकाणी नमूद केलं.
ठीक आहे.
दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात, सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो. दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही, दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म होत.
दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकडे कन्फर्म, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये.
आणि मी माझ्या कामकाजाचा त्या ठिकाणी आढावा द्यायला लागलो, तर त्यांनी पाठ थोपटून सांगितलं की तू काही कुठली हे देऊ नको, तुझ्या कामकाजाविषयी सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींनी का आणि आम्हालाही डिपार्टमेंटली सगळ्यांनी रिपोर्ट असतात. कामकाज तुझं चांगलं आहे, तू गद्दारी केली नाही, तू आहे त्याच ठिकाणी आहे, कुठल्या पक्षात गेला नाही. येणाऱ्या काळामध्ये मालेगाव बाह्यमध्ये कुठलेही दुसरे उमेदवार नाहीत, तुम्ही दोनच उमेदवार आहेत, तुमच्यामध्ये आपण बसून एकत्रितपणाने सन्माननीय अद्वय हिरे साहेब हे उपनेते आहेत, त्यांचा एकदा जामीन झाला की आपण सगळेजण एकत्रित बसून एक उमेदवार देऊ आणि एकोपाने या निवडणुकीला सामोरं जाऊ, अशा प्रकारच्या चर्चा त्यांनी ठेवल्यात.
आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईला आहे. त्याच्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
हमको मिली उसकी सजा, हम जो खता कर ना सके।
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.